नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक नित्रेन। माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका किती लोक गायकाच्या पात्रात घुसणार आहे अरे अजून तरी मारदावानी मैदाना भेटू ना अजून कोणते शब्द वापराव तुम्हाला गर्भशांना आव्हान आहे आता वेळ राहू नये रात्र वळ आहे फक्त तीस दिवस तुमच्या हातात आहेत आणि हे दिवस जर गेले तर याला सर्व कारणीभूत हे घरोबशी असणार आहे आम्ही तर प्रामाणिक लढतो इतिहासामध्ये आमची नोंद हीच असणार आहे हे सगळे समुदाय उपस्थित असणार आहे हे अभिमानाने सांगितलं आहे की मी इतिहास लढणारे लढाईमध्ये होतोय प्रामाणिकपणे लढलोय पण आमचे फारांखोर घरी होते म्हणून आम्हाला यश आलं नाही किमान अभिमानाने चालू तरी अभिमानाने आम्ही आमच्या घरात आमच्या लेकराबाळांना सांगू तरी की शेवटपर्यंत लिराव तर आमच्या पुरा आम्हाला साथ देवा आले म्हणून हरलोय हरल्याचा बी अभिमान बाळगू आम्ही कारण आम्ही घरी बसलो नाही हा आमचा अभिमान आहे तुम्हाला जर स्वतःचा शिल्लक अभिमान असेल तुमच्या लेकराबाळाच्या डोळ्यात डोळे घालून जर उभं राहण्याचं थोडस जरी शिल्लक अभिमान असेल तर बाहेर निघा आणि या आंदोलनाला साथ द्या अरे हे येडे आहे का याला की लेकर नाही यांचा आमच्या काय जोदार सरांचा मुलगा या ठिकाणी पर्या दिवशी त्यांचा त्यांना बघण्यासाठी इथं आला बापाला विनंती करत होता बापा जलता करू नका तुम्हाला आम्हाला तुमची गरज आहे विनोदी करू लागलं एक बारा एक पाच सात वर्षाचा लक्र यायला लक्र नाही का यायला परिवार नाही का च का आम्ही ठेका घेतला नाही या सगळ्या कारण गोष्टी करावं अरे आम्हाला आमदारकी निदारकी काही लढायचं नाही आम्ही सामान्य शेतकऱ्याचे चे राहू शिक्षक म्हणून जन्माला आले या शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलो आणि चुकून या क्षेत्रात आलोय म्हणून आज संघर्ष करावा लागतो आम्ही काही आमदारकीची वारसा घेऊन इथं आलो नाहीये आणि आम्हाला आमदारकीचे कुठे बहाले सुद्धा नाही आजच तुम्हाला सांगतोय आम्हाला फक्त हक्क लागतोय माननीय शिक्षण मंत्री महोदय आम्हाला कुठलाच वटोबणा नकोय आम्हाला कुठलाच स्त्रिय वाट नकोय अरे तुम्ही फक्त निर्णय घ्या आम्ही साधी पोस सुद्धा टाकणार नाही की आमच्यामुळे झाले अशी पोस्ट सुद्धा टाकणार नाही फक्त आम्हाला पोटाला हक्काची भाकर पाहिजे आम्हाला फक्त आमच्या हक्क पाहिजेत आम्ही भीक मागत नाही तेव्हा हक्क फक्त तुम्ही शासन आदेश रूपामध्ये लिहून द्या आम्हाला तिथं काहीही नको आम्ही तिथं तुमचा सन्मान करू आम्ही स्वतः तिथं निंद येऊन तुमचा सन्मान करू तुम्हाला इथे येण्याची गरज नाहीये तुम्हाला आम्ही उपोष होऊन या याची गरज नाहीये आम्हाला त्या मोठ्यापणा मिळवण्यासाठी आम्ही तुम्हाला इथे बोलवणार नाही आम्हाला फक्त शासन आदेश हवा आहे आम्हाला येणाऱ्या मध्ये आमचा निर्णय हवा आहे तरच आम्ही उपोषण मागे येणार आहे नास्ता आमचा जीव मला करू तर पण आता माघार नाही आणि जर या तीर बांधवांना काही झालं जर या तीर बांधवांना काही झालं तर माझी आज नाही सरकार महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही पण महाराष्ट्रात आग लागल्याशिवाय राहणार नाही जर महाराष्ट्रातल्या या शिक्षकाला तुम्हाला रस्ते उतरू जायचं नसेल या महाराष्ट्रातल्या शिक्षकांच्या हातात आतापर्यंत फक्त खडूपाळा बघितला साकड्याचं रुग्ण कधी हातात येईल हे ये नियुक्ती ये ये सांगेल तुम्हाला आता आणि ते जर येऊ जायचं नसेल तर या बांधवांचा विचार करा याची काळजी घ्या आणि तात्काळ निर्णय घ्या एवढीच शेवटची विनंती करतोय आणि या ठिकाणी थांबतोय जय हिंद जय महाराष्ट्र नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका